महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भारतीय आदिवासी यांच्या संघटनेच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर यांना जाहीर पाठिंबा. वसमत येथे महाविकास आघाडीचे उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सर्व शरदचंद्र पवार यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेच्या ठिकाणी शरदचंद्र पवार यांना जाहीर पाठिंब्याचे पत्र देऊन भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर यांना जाहीर पाठिंबा दिलाय. पाठिंबा दिला. यावेळेस भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत बोडखे यांच्यासह सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. बघूया आमच्या प्रतिनिधी नागराज एंगडे यांनी घेतलेल्या प्रतिक्रिया.
विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सर्वे सर्वा शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज जाहीर सभा झाली आणि महाविकास आघाडीला भारतीय आदिवासी पॅंथर संघटना या संघटनेने जाहीर पाठिंबा दिला. आता आपल्यासोबत या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत साहेब सर आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीला आपण संपूर्ण आदिवासी संघटनेतर्फे जे जाहीर पाठिंबा दिलाय, काय सांगणार?
आम्ही आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांना आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने बिनशर्त आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकार आणि शिंदे सरकार यांच्या कार्यकाळामध्ये आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आपण जर बघितलं असेल तर मणिपूर राज्यामध्ये आदिवासींचे मोठ्या कत्तली झाल्या, त्या ठिकाणी महिलांची नग्न धिंड काढण्यात आलेली आहे. देशाच्या राष्ट्रपतीपदी आदिवासी राष्ट्रपती असताना देखील अशी आदिवासींची अवहेलना या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये या केंद्रामध्ये आमच्या आदिवासींच्या बाबत होते. अनेक आदिवासींना जमिनीवरून बेदखल केल्या जाते, आदिवासींच्या वनहक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही, आदिवासींच्या अॅट्रॉसिटी कायद्याच्या खाली दाखल होणाऱ्या गुन्ह्याचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणून या देशातून बीजेपीला हद्दपार करण्यासाठी आणि महाराष्ट्रातून शिंदे सरकारला हद्दपार करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार वसमत विधानसभेचे जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांना आदिवासी समाजातर्फे बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे.
लाडकी बहीण जी योजना आली, आज सरकारने दीड हजार दिली, पण तो निधी आदिवासी समाजाचा वापरलेला आहे, अशा काय म्हणतात?
लाडकी बहीण योजनेचा जो सर्व काही निधी आहे साडेसात हजार करोड रुपये, हा सर्व निधी आदिवासी विकास विभागांचा यांनी आदिवासी लोकांवर, आदिवासी समाजावर अन्याय करून तो निधी इकडे वापरण्याचा षडयंत्र केले. लोकांचे या ठिकाणी आर्थिक शोषण झाले आहे आणि ते वेगवेगळ्या योजनेपासून वंचित राहत आहेत. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना काढता, परंतु त्या लाडकी बहीण योजनेच्या अगोदर तुम्ही त्यांच्याकडून भाववाढ केलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सोयाबीनचे दर कमी केलेले आहेत, आणि त्या महिलांच्या तुम्ही जास्त पैसे त्यांच्याकडून काढून घेताय आणि हजार रुपये त्यांची बोळवण करतायत. तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं असेल तर आता बदलापूरमध्ये घडलेली घटना आहे, कर्नाटकमध्ये एक डॉक्टर मुलीचा बलात्कार करून खून करण्यात आलेला आहे. अशा अनेक प्रकारच्या महिलांवर सुरक्षित नसलेल्या घटना घडतायत. म्हणून महाराष्ट्राला लाडकी बहीण योजनेपेक्षा धाडसी बहीण योजना राबवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की हे सरकार इथून गेलं पाहिजे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे.
धन्यवाद सर. या ठिकाणी अ, शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उस- उपस्थितीमध्ये या ठिकाणी जाहीर सभा झाली आणि त्या ठिकाणी अ, स्वतः अ, शरद पवार यांच्या हस्ते आदिवासी पॅंथर या संघटनेने त्यांचा पाठिंब्याचं लेटर देऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.